संसार अजिबात टाकायचा नाही. आहे त्या संसारामध्ये आपण राहायचं आहे. त्या आपल्या आपल्या वाट्याला जे काय भगवंताने दिलं आहे, बायको, मुलं, जे काय प्रॉपर्टी असेल, बंगला असेल, गाडी असेल, सगळं आपल्याला जे काय दिलेलं आहे त्याचा उपभोग घेऊन आपण त्याच्याबद्दल विरक्ती आपल्याला विरक्ती बाळगता यायला पाहिजे. आपल्याला संसारामध्ये राहायचं पण संसाराची विरक्ती आपल्याला यायला पाहिजे. जसं संसार असावे असून नसावे, जैसे पद्मपत्र जळामध्ये. जसं कमळाचा पान आहे जळामध्ये अखंड, पण जळाशी जळापासून तो अलिप्त आहे. चिखलामध्ये कमल आहे पण कमल पण चिखला चिखला चिखल अंगाला लागून घेत नाही. तसं आपण संसारामध्ये जे काय असेल आपल्याकडे धन दौलत इस्टेट, त्याच्यापासून आपण अलिप्त राहायचं. दोन टायमाचं मस्तपैकी जेवायचं आणि भगवंताचं भजन करायचं. जे आपल्या वाटेला आलंय तो कामधंदा करायचा आणि भगवंताचं नामस्मरण करता करता उद्योगधंदा करायचा. आणि असं आपण केलं, संतांनी सगळं हेच केलंय. आरशा अंगी टिकले मळ टिकले मळ, सुबद्ध बैसले बहुकाळ, ते प्रतिबिंबांगी केवळ दिसती प्रबळ जडलेसे. आरशावर धूळ बसलेली असली किंवा कीट चढलेला असला आरशावर, आरशावर धूळ असते बघा, आपण काय करतो, आपण आरशासमोर उभा राहिलो की जर त्याच्यावर धूळ असेल तर आपण पहिली ती पुसून टाकतो आपण. बघा दृष्टांत चांगले आहे, लक्षात घ्या प्रत्येकाने. आणि ज्याची त्यांनी ज्याची त्यांनी पाहणी करा, ज्याचं त्यांनी सिंहावलोकन करा की आपला अंतरीचा अंतरात्मा किती शुद्ध आहे, किती अशुद्ध आहे, हे आपल्याला ठरवता येईल या प्रमाणावरून. काय सांगतात, आरशा अंगी टिकले मल, आरशाच्या आरशावर धूळ बसलेली असते किंवा कीट चढलेला असतो तर तो मलिनतेचा दोष प्रतिबिंबात दिसू लागतो. बघा स्पष्ट सांगितलंय, आरशावरती आलेली धूळ आहे आणि त्याच्यामुळं त्या आरशामध्ये आपला चेहरा मलिन दिसतो. चेहरा मलिन आहे का आपला? साधा दृष्टांत दिला नाथांनी. आपला चेहरा आपण कितीही धुतला, चांगली पावडर लावली, लिपस्टिक लावली, चांगला आपण केलं बरं का, सजवला आपला चेहरा, पण तो चेहरा आपल्याला जर बघायचा असेल किती चांगला दिसतो, किती सुंदर दिसतो, तर आपल्या आपण ज्या आरशासमोर उभा आहोत त्या आरशाकडे असलेली मलिनता आपल्या आपल्या चेहऱ्याचं सुंदरपण स्पष्ट करू शकत नाही का? तर मलिनता कुठे आहे? आरशाकडे आहे. मलिनता कुठे आहे? आरशावरती आलेली धूळ आहे आणि ती मलिनता आहे. मग ती धूळ आपण पुसली की आपल्याला चेहरा स्पष्ट दिसतो. तसं लोकांनी काय केलंय, आपल्या आरशाला आलेली आपल्या आरशाला आलेली मलिनता जी आहे ती न पुसताच काय करतात, आपला चेहरा बघण्याचा प्रयत्न करतात. दृष्टांत झाला. सिद्धांत काय सांगतो, आपल्या अंतःकरणामध्ये आली मलिनता आपण अनुग्रहाच्या माध्यमातून धुवून टाकत नाही, जोपर्यंत आपण ध्यान करत नाही. ध्यानाच्या माध्यमातून आपण आपल्या अंतःकरणामध्ये आलेली मलिनता, आपल्या अंतःकरणामध्ये असलेले विषय, इंद्रियांवरती आलेलं त्या विषयांचं आवरण, इंद्रियांवरती आलेलं विषयांचं आवरण, मनाकडे असलेली मलिनता, अंतःकरण दूषित, घाणेरडे विचार आणि आपला तमगुण रजगुण हे आपल्याला काय करतात, तर त्या शुद्धतेकडे आपल्याला जाऊन देत नाही. कारण आपला अंतःकरणच मलिन आहे. मलिनता कोणाकडे? अंतःकरणाकडे आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्याकडं जे प्रतिबिंब आहे, जे आत्मतत्व आहे, ते आत्मतत्व प्रत्यक्ष शुद्धच आहे. जीव पण शुद्ध आहे ना शिव शिव पण दोन्ही शुद्ध आहेत. पण जीवावरती आलेली मलिनता, जीवावरती आलेलं मळ विक्षेप आवरण हे बाजूला होत नाही तोपर्यंत आपला भजन चालू होणार नाही, तोपर्यंत आपल्याला आत्मतत्वाची ओळख पटणार अजिबात नाही हो. आणि त्याला एकच उपाय उपाय एक भगवत भक्ती. जरी ठाकेना विरक्ती तरी यथानुशक्ती भगवत भजन केले पाहिजे, भगवंताचं भजन करायला पाहिजे. भगवत भक्ती हाच उपाय आहे. मग ते भजन कसं करायचं, तर ते ज्ञानोबांनी चौथ्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. मी परत परत सांगत नाही, ते वाचा. सहाव्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. तसंच भजन व्हायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडनं जे काही भजन होईल, मग आपण संतांना काय करतो, संतांना आपण डावलून कुठेतरी निघून जातो, बाबा बाजूला नि आपण निघतो. म्हणजे संतांचा आपण काय करतो, संतांचा अपमान करतो, असा त्याचा अर्थ होतो.
संतांना डावलून आपण आपलंच घोडं दामटवतो. म्हणून व्यवस्थित चौथा अध्याय वाचा, सहावा अध्याय वाचा, नववा अध्याय वाचा. प्रत्येक अध्याय प्रत्येक अध्याय जो आहे तो आपलाच अध्याय आहे. हा अध्याय एक अध्याय आहे आणि या अध्यायाला ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये उतरवलाय उतरवलेला आहे. नाथांनी या भागवत एकनाथी भागवतामध्ये उतरवलेला आहे. हाच अध्याय येतो. हा प्रत्येकाचा शरीर एक अध्याय आहे आणि तो अध्याय, त्या अध्यायाचं ज्ञान, तो अध्याय कसा आहे, त्या अध्यायामध्ये परमात्मा कसा वस्तीला आलेला आहे आणि त्या परमात्म्याची ओळख घेऊन त्याच्याशी एकरूप कसं व्हायचं याच्यासाठी लिहिलेलं संपूर्ण आहे शास्त्र आहे. आणि आपलं तिकडे अजिबातच लक्ष नसेल तर मग इथे कोणाचे बा काय गेले, ज्याचे त्याने अनहित केले, आपणच आपला अनहित करतो. ती मलिनता घालवण्यासाठी आरशातील धूळ झाडली पाहिजे किंवा कीट खरडून काढले पाहिजे. प्रतिबिंब झाडून किंवा खरडून स्वच्छ करता येत नाही. तो मल जाई पडे फेडावा, तै आरिसा पहा सहाने तोडा तोडावा, परी बिंब प्रतिबिंब केव्हा सहाने धरावा हे बोलू नये. म्हणजे नाथ बाबा सांगतात की ती मलिनता घालवण्यासाठी आरशावरील धूर झाडली पाहिजे किंवा कीट ख खडबडून काढले पाहिजे. आरशावरती आलेला कीट काढायला लागेल, आरशावरती आलेली मलिनता पुसायला लागेल. प्रतिबिंबाला झाडून फायदा नाही किंवा बिंब प्रतिबिंब झाडून किंवा खरडून स्वच्छ करता येत, कारण प्रतिबिंब ओरिजिनल काय आहे, तो शुद्धच आहे. बिंब आणि प्रतिबिंब ओरिजिनल शुद्धच आहेत, पण आपल्या देहाकडे आलेली मलिनता आहे आणि तो बिंब आणि तो प्रतिबिंब प्रत्येक जन्मामध्ये आपल्या जोडीलाच आहे, कारण तो येत नाही ना जात नाही. परमात्मा येतही नाही आणि जात नाही, तो असतचे असे सर्व काळ. पण आपल्याला जो देह मिळतो, पुढचा देह, तो आपल्याकडे असलेली मलिन मलिनता आहे, आपल्याकडे अशुद्ध विचार, आपल्याकडं आपल्याकडे भगवंताचं नामस्मरण ना नसल्यामुळे आपल्याला अनेक जन्मामध्ये फिरावा लागतो. आपल्याकडे असलेल्या वासना, आपल्याकडे असलेलं काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता याच्यामुळं आपल्याला परत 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 या नरदेहामध्ये, नरदेह म्हणा, माणसाचा देह म्हणा, पशुचा देह, किड्या मुंग्याचा देह आपल्याला धारण करावा लागतो. पण परमात्मा आहे असं त्याचे असे सर्व काळ येतो. पण तो सर्व काळ जरी असला तरी त्याला ओळखण्याची फक्त मनुष्य देहालाच काय आहे तर बुद्धी आहे.
मनुष्य देहाला ती बुद्धी आहे, परमात्म तत्वाशी एकरूप कसा व्हायचा, त्याचं भजन कसं करायचं, हे फक्त आणि फक्त नरदेहालाच येऊन आपल्याला त्याची प्रचिती येते. बाकी योनीमध्ये इतर योनी इतर योनींच्या ठाई विचारच नाही हो. इतर योनीच्या ठाई अजिबात विचार नाही हा. म्हणून आहार, निंद्रा, भय आणि मैथुन. आहार, निंद्रा, भय आणि मैथुन हे कुठे आहेत? प्रत्येक प्राण्याच्या ठिकाणी आहे, पण मनुष्याच्या ठिकाणी एक एक्स्ट्रा गुण दिलेला आहे आणि ती म्हणजे बुद्धिमत्ता. ती पण विवेकी विवेकाची बुद्धी दिलेली आहे. चांगलं काय, वाईट काय, सार काय, असर काय, पाप काय, पुण्य काय, खरं काय, खोटं काय माणसाला कळतो, बाकी लोकांना कळत नाही. आणि कळून माणूस काय, तर कळून माणूस काय झालेला आहे, पडत मूर्ख झालेला आहे. कारण त्याच्याकडे अहंकार भरलेला आहे, खूप अहंकार भरलेला आहे. म्हणून समोरच्या माणसाचा म्हणलेलं की नाही, अहंकार या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्नपोटी जिरेना. अहंकार या मानसीचा विरेना, माणसाच्याकडे असलेला अहंकार जात नाही, म्हणून त्याला हे खरं ज्ञान त्याला त्याच्या पोटामध्ये जात नाही. कारण पोटामध्ये काय बसलेलं आहे, विषय बसलेले आहेत, पोटामध्ये तिरस्कार बसलेला आहे, पोटामध्ये अहंकार बसलेला आहे प्रत्येकाच्या. आणि तो जोपर्यंत जात नाही, म्हणून अहंकार जरी सोहमपणा, अहंकाराच्या ठिकाणी सोहमपण यायला पाहिजे. म्हणजे सोहम तत्व आहे, सोहम हे नाम आहे आणि ते आपल्याला यायला पाहिजे. जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत तो तिथेच आहे अहंकार. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना.